नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
विना औषध, विना ऑपरेशन, आरोग्य पॉइंट सेंटर, मोहिते मळा, गांधीनगर. संपर्कासाठी भ्रमणध्वनी क्रमांक पंच्याण्णव शून्य तीन शून्य आठ पंचावन्न एकसष्ट. भ्रमणध्वनी क्रमांक पंच्याण्णव शून्य तीन शून्य आठ पंचावन्न एकसष्ट.
नमस्ते दोस्तों, हेल्थ प्रॉब्लम का नेचुरल सोल्यूशन चाहिए? मैं आपको ले चलता हूँ आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर, जहाँ मिलता है natural healing and lasting relief. ये है मोहिते माड़ा, नियर गणेश टाकीज, गांधीनगर और यहाँ है आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर. यहाँ pain relief, blood circulation improve, stress and fatigue कम करना, इम्यूनिटी बूस्ट सब नेचुरल होता है. एक्यूप्रेशर यहाँ फायदेमंद है, जैसे नेक, बैक, नी पेन, वात कफा पित्त imbalance, paralysis, spondylosis, frozen shoulder, mental disorder, tingling और ट्रेमर्स में ट्रीटमेंट करते हैं यहाँ एक्सपीरियंस स्पेशलिस्ट शार्दुल सासे, एम डी एक्यूनेचरोथेरेपिस्ट, जो एक्यूप्रेशर एंड बोन सेटिंग दोनों करते हैं. पंद्रह अगस्त से पच्चीस अगस्त तक मिल रहा है यहाँ टेन परसेंट डिस्काउंट. अभी अपना पहला स्टेप लीजिए टुवर्ड्स हेल्थ.
गांधीनगरमधील इंदिरानगर झोपडपट्टीत राहणाऱ्या एकोणावीस वर्षीय गणेश उर्फ निरंजन प्रभाकर आवळे हा हातामध्ये धारधार हत्यार घेऊन दहशत माजवत असल्याची माहिती गांधीनगर पोलिसांना मिळताच गांधीनगर पोलिसांनी तात्काळ त्याला ताब्यात घेऊन त्याची रस्त्यावरून धिंड काढत चोप देऊन गुन्हा दाखल केला. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या इंदिरानगर झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या एकोणावीस वर्षीय गणेश उर्फ निरंजन प्रभाकर आवळे या युवकाने शुक्रवार दिनांक सात रोजी सायंकाळी सहाच्या दरम्यान गांधीनगर बाजारपेठेतील सिंधू मार्केट कमानीजवळ हातात धारधार कोयता घेऊन दहशत माजवत फिरत होता. त्या ठिकाणाहून जाणाऱ्या पोलीस हवालदार उदय खुडे यांनी त्याला पकडून पोलीस ठाण्यात फोन केला. पोलीस हवालदार सतीश माने, महेश नाईक, अभिजित उरुणकर यांनी त्याला ताब्यात घेऊन चोप देत रस्त्याने धिंड काढली आणि त्याच्यावर गांधीनगर पोलीस ठाण्यात कोल्हापूर जिल्हाधिकारी सो यांचा बंदी आदेश असतानाही हातामध्ये कोयता घेऊन दहशत माजवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांच्या या धाडसी कारवाईबद्दल व्यापारी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे.